नमस्कार मित्रांनो, माझे नाव राम सुरेश पवार. मी शिकतो वर्ग पाचवा. मी तुमच्या समोर एक गीत सादर करतो. हंबरून वासराला चारते जवा गाय, तिच्यामध्ये जवा मले दिसते माझी माय, दिसते माझी माय. हंबरून वासराला चारते जवा गाय, तिच्यामध्ये जवा मले दिसते माझी माय, दिसते माझी माय. फन काट्या चायला माय जाई राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इचू काट्या ओ इचू काट्या, इचू काट्याले बी तिचा मोजत नव्हता पाय. तिच्यामध्ये जवा मले दिसते माझी माय, दिसते माझी माय. सुट्टीमध्ये जवा मी येतो तो घरी, उसन पासन आणून खाऊ घाले नाना परी. करू नको ओ करू नको, करू नको घाई मने पोट भर खाय. तिच्यामध्ये जवा मले दिसते माझी माय, दिसते माझी माय. बाप महा रोज लावे मायच्या माग टुमन, बस झालं शिकणं याचं घेऊ दे हाती रुमन. शिकून शानी ओ शिकून शानी, शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार आय. तिच्यामध्ये जवा मले दिसते माझी माय, दिसते माझी माय. बाप महा रोज लावे मायच्या माग टुमन, बस झालं शिकणं याचं घेऊ दे हाती रुमन. शिकून शानी ओ शिकून शानी, शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार आय. तिच्यामध्ये जवा मले दिसते माझी माय, दिसते माझी माय. माय म्हणे तुम्हाला मागाची आयान, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. भरून येत ओ भरून येत, भरून येत डोळ्यात चिता ताबी पूर्ण माय. तिच्यामध्ये जवा मले दिसते माझी माय, दिसते माझी माय. हंबरून वासराला चाटते जवा गाय, तिच्यामध्ये जवा मले दिसते माझी माय, दिसते माझी माय. धन्यवाद.